वाहे नगा देवराया, बहु आवडती जीवा किंवा सुंदर ते ध्यान आवडे निरंतर. खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. संतांची आवड आहे ती पहा. माझ्या जीवीची पंढरपुरा ही संतांची आवड आहे. आणि भगवंताची आवड काय आहे? आवडे देवासी तो ऐका.
प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
मग देवाची आवड काय आहे? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला आवडतं बरं. नामस्मरण जीवनामध्ये केलेलं देवाला आवडतं. तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा. पंढरीची वारी असेल, कार्तिकीची वारी असेल, ही देवा.